रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत खूप सुंदर असं कॉलरचं ब्लाऊज, एकदम न्यू स्टाईलमध्ये कॉलर असणार आहे. आणि हे जे सर्व ब्लाऊज आहेत ना ते माझ्या बहीणच्या कस्टमरचे आहेत, ठीक आहे, म्हणजे माझ्या बहिणीकडे आलेले आहेत आणि हे सर्वच ब्लाऊज तिच्याकडे पुण्याहून आलेले आहेत. तर पुण्याहून ब्लाऊज पार्सल आले आणि मग ती इथून शिवून देते. तर टोटल मिळून आता म्हणजे तिने बाकीचे ब्लाऊज घरी देखील ठेवलेले आहेत, बाकी इथं आणले माझ्याकडे, माझ्या शॉपवर येऊन तिने शिवून घेतले. बोट नेक तसंच कॉलर नेक वेगवेगळ्या प्रकारची आणि मोठं माप असल्यामुळे चाळीस आणि अडोतीस ह्या दोन मापाचे ब्लाऊज तिने शिवून घेतले. तर आता इथं टोटल तेरा ब्लाऊज आहेत, हे सर्वच ब्लाऊज तिने शिवून घेतले. तिला टोटल पार्सल सोळा ब्लाऊजचे द्यायचं आहे, एक कस्टमरचे बारा आणि एक कस्टमरचे चार, असे वेगवेगळ्या टाईपचे ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. दोन ब्लाऊज स्लीवलेस आहेत. आता हे व्ही शेपमध्ये बघा, मागे पुढे व्ही शेपचा गळा घेतलेला आहे. एवढे सुंदर असे छान ब्लाऊज माझ्या बहिणीने स्वतः शिवून घेतलेले आहेत. फक्त मी तिला मार्गदर्शन केलेलं आहे की माप कसं घ्यायचं, काय घ्यायचं, शोल्डर, मुंडा खोली कशा पद्धतीने माप टाकायचं यासाठी, कारण एवढं लांबून ब्लाऊज आले मग कसं थोडी मिस्टेक नको व्हायला किंवा कॉलर देखील परफेक्ट जमायला हवी. खास करून कॉलरसाठीच माझी बहीण माझ्याकडे आलेली होती. बाकी सर्वच ब्लाऊज तिने स्वतः तयार केलेले आहेत. तर आपण ह्याच ब्लाऊजांपैकी एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे. संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कॉलरसोबत दाखवते की जेणेकरून तुम्हाला देखील कळेल. तर फायनली हे संपूर्ण ब्लाऊज एकदम सुंदर अशी फिनिशिंगमध्ये तिने शिवून घेतले. तर काम जर का चांगलं असेल ना आपलं तर आपल्याकडे कुठून पण कस्टमर येतात. तर इथं तयार उंची पंधरा हवी तर मी सोळा इंच सांगितलं तिला घ्यायला आणि आठ इंचाच्या शोल्डर आठची मुंडा खोली, माप असणार आहे चाळीसचा, चाळीसच्या चौथा दहा प्लस दोन इंच बारा. आता हा जो काही गळा आहे ना हा आपण गळ्याची रुंदी चार इंच घेतली, गळा उंची मागे दोन इंच घेतलेली आहे, कारण कस्टमरने तसंच तिला पोस्टर पॅटर्न टाकलेला आहे. जमलंच तर तो फोटो माझ्याकडे नाही माझ्या बहिणीच्या मोबाईलमध्ये आहे की तिला कशी कॉलर हवी होती, सेम त्या पद्धतीने मी तिला कॉलर बनवून दिलेले आहे. आता हे बॅक पार्टची मार्किंग झाली, आता आपण फ्रंटची मार्किंग करतोय. डायरेक्ट कापडवर कटिंग करतोय म्हणून फ्रंटमध्ये तीन इंच प्लस केलेला आहे, म्हणजे तेराची घडी घेतलेली आहे. त्यानंतर फ्रंट मुंड्यासाठी एक इंच आत घ्यायला सांगितलं तिला, तो पॉईंट वर मॅच करायचा आहे. इथं आपण उंची घेतलेली आहे फ्रंटसाठी सोळा प्लस पाऊण इंच म्हणजे सतरावर एक पॉईंट आहे, एक सोळावरती आहे. पुढचा फ्रंटचा डीप नेक असणार आहे साडेसात इंच घेतलेला आहे, पुढची खालची गळारुंदी तीन इंच घेतलेली आहे. असं आपल्याला काटकोन करत इथं आता आपण व्ही शेप देणार आहेत. बघा हा असा मी थोडा राऊंडमध्ये व्ही शेप देऊन घेतलेला आहे. इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने. ओके, आता इथं आपण फ्रंटला शोल्डर उतार देणार, अर्धा इंच फ्रंट आणि बॅक दो दोघींना अर्धा अर्धा इंच उतार द्यायचा आहे. टक्स पॉईंट घ्यायचा आहे अकरावरती, आडवी लाईन मार्किंग करायची, बंद कडीकडून साडेचारवर एक निशाण लावायचं असं, खाली एक पॉईंट साडेचारवर एक चारवरती लावायचा. आणि आता आपल्याला सेंटर पॉईंटपासून ह्या बाजूला दोन इंच घ्यायचा आहे, म्हणजे टोटल टक्स रुंदी आपली अडीच इंच तयार झाली बरोबर. ओके, असं आपण मॅच केलेला आहे. इथून बघा मुंड्याच्या राऊंड शेपवरती जसं की ती मोजून घेते आठ इंचावर, तसंच तुम्हाला देखील घ्यायचं आहे. आणि ही स्केल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने शेप द्या, पण जर का तुमच्याकडे ही वाली स्केल असेल तर तुम्ही वीस इंच बघा, वीस सेंटीमीटरचा जो पॉईंट आहे ना, बरोबर वीसचा पॉईंट आपल्याला मेन पॉईंटला टच करायचा असतो, म्हणजे तुमचा प्रिन्सेस कटचा आकार परफेक्ट येणार आहे. आता खाली आकार तिने असा मॅच केला, पण थोडा तिने एकदम आतच घात घातलेला आहे तो आकार, तर थोडा वरून द्यायचा आहे, जो की मी तिला आता इथं देऊन दाखवते. बघा अशा पद्धतीने हा आता झाला परफेक्ट असा प्रिन्सेस कटचा आकार. तर हे आकारमध्येच थोडी गडबड होते, प्रत्येकाला आकार खूप महत्त्वाचे आहेत, यायला हवे. इथं कमरेच्या चौथा प्लस अडीच इंच प्लस दोन इंच प्लस एक इंच असे आपल्याला हे पॉईंट लावून घ्यायचे असतात. आता हे क्रॉस निशाण आपण वर मॅच केलं, इथून खालून आपण एक इंचावर पॉईंट लावायचा, क्रॉस करायचं, इकडे फक्त अर्धा इंच जेवढं घेतलेलं असतं आपण तेवढंच क्रॉस करायचं. हे झालं आपलं बॅक आणि फ्रंटची मार्किंग. मार्किंग केल्याप्रमाणे तिला कटिंग करायला सांगितलेलं आहे. तर बघा मी तुम्हाला ह्या कस्टमरची म्हणजे माझ्या बहीणचं तिच्याकडे असे ब्लाऊज येतात ना, जेव्हा हेवी ब्लाऊज येतात असे कॉलरचे म्हणा किंवा असे डिझायनर ब्लाऊज, तर मग माझ्याचकडे येत असते. मी तसं सांगितलेलंच आहे माझ्या बहिणीला की तू बिनधास्तपणे कुठलं कसं जरी ब्लाऊज आलं तरी तू एकदम म्हणजे घेऊनच घे बुवा ते ब्लाऊज, असं मी तिला सांगितलेलं आहे. तुला नाही जमलं तर तू डायरेक्ट माझ्याकडे घेऊन येत जा. मग मी माझ्या मदतीने माझी बहीण ब्लाऊज कटिंग करून घेते आणि शिवून देखील घेते. खूप तुम्ही बघितलं जसं सुरुवातीला एकदम छान असे ब्लाऊज तिने शिवून घेतलेले आहेत, खूप सुंदर असे फिनिशिंगमध्ये. जसं की माझ्याकडे जर का जास्त काम आलेलं असतं तर मग मी तिला बोलवते मदतीला. तर ह्यासाठीच की तिची फि फिनिशिंग जी आहे ती एकदम छान आहे माझ्या बहिणीची. आणि जर मला फिनिशिंग आवडली नाही तर मग मी तिला सांगते हक्काने की नाही बाई हे बरोबर नाही आलेलं आहे, इथं शिलाई तुझी चुकलेली आहे, मग उसव आणि परत नवीन कर. कारण कसं मग आपल्याला कस्टमरला काम चांगलं द्यायचं असतं आणि यामुळे काय होतं तिला देखील फिनिशिंग चांगल्या प्रकारे जमायला लागलेली आहे किंवा ती देखील ह्या गोष्टी नोटीस करते की नाही ताईला असं नाही अशी फिनिशिंग आवडते किंवा आपण असं इथं चुकतोय, म्हणून तिच्या चुका दुरुस्त करू ती शकते इथं आल्यावर. आणि इथं येण्याचं कारण म्हणजे एकच आहे माझ्या शॉपवरती की हे ब्लाऊज जे होते ते पुण्याहून आलेले आहेत. एका क्लायंटचे बारा ब्लाऊज आहेत आणि तिच्या मैत्रिणीचे म्हणजे जे कस्टमर आहे ना तिच्या मैत्रिणीचे ब्लाऊज देखील तिने इथं पाठवलेले आहेत. माझ्या बहिणीकडे चार ब्लाऊज, तर असे सोळा ब्लाऊज तिच्याकडे आले होते. तर ते सोळाचे सोळा ब्लाऊज तिने शिवून घेतले. फक्त कॉलरचे ब्लाऊज बघा, आता ह्या एका कस्टमरचे कॉलरचे तीन, दुसऱ्या कस्टमरचे तीन, असे तिने बरेचसे असे ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. तर इथं आपण हे वाला ब्लाऊज बघणार आहेत जे मी तुम्हाला सांगते. तर याची कॉलर जी आहे ना ते व्ही शेपमध्ये येणार आहे पुढे, एकदम म्हणजे थोडी वेगळ्या टाईपची कॉलर आहे. जसं की मी माझ्या देखील बघा एक ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर मी राऊंड शेपमध्ये म्हणजे गोल गळ्याला ती कॉलर लावलेली आहे. आता ह्या ब्लाऊजला मात्र ती कॉलर आपण व्ही शेपमध्ये लावणार आहे. तर मी तुम्हाला माझा फोटो देते बाजूला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी हे ब्लाऊज माझ्या स्वतःचं बनवलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मी तुम्हाला साईडला फोटो लावून देते की मी कोणत्या ब्लाऊजची गोष्ट करते. आता हे जे दोन ब्लाऊज आहेत हे देखील कॉलरचे शिवून घ्यायचे आहेत. याची एकची शॉल कॉलर आणि एकची कोट कॉलर असणार आहे आणि एकची आता आपण ही कटिंग करतोय व्ही कॉलर. तर इथं बघा जस्ट मी तुम्हाला एक सांगते की कुठल्या जरी वेगळ्या प्रकारची कॉलर असली तरी शोल्डर आणि मुंड्याचं माप आपल्याला सेमच घ्यायचं आहे, म्हणजे सारखीच आपल्याला इथं कटिंग करायची आहे. फक्त गळे मात्र तेवढे कट नका करू. गळे तुम्ही ज्यावेळेस शिवून घेणार ना तेव्हा तुम्ही तुमचं ठरवायचं की तुम्हाला कुठल्या ब्लाऊजला कुठली कॉलर घ्यायची आहे. तर बघा आता फायनली संपूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली आणि तिने पार्ट देखील जोडून घेतलेले आहेत. तर हा आपला गळ्याचा शेप आहे जो की मी कॅनव्हासवरती ड्रॉ करून घेते. बघा अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर मी डबलमध्ये घेतलेला आहे. गळ्याचा शेप असा आकार आपण व्यवस्थित दिलेला आहे आणि तिथून आपण दोन दोन इंचावर पॉईंट लावून घेतोय, म्हणजे जी कॉलर आपल्याला तयार करायची आहे ती दोन इंचाची आपल्याला इथं घ्यायची आहे. असे पॉईंट लावले म्हणजे कसं आपल्याला एकच लाईन एकदम परफेक्ट अशी मिळते, कमी जास्तपणा मग आपल्या कॉलरमध्ये इथं होत नाही. तर मी तिच्या मोबाईलमध्ये फोटो बघितला की कॉलर नेमकी कशी आहे, तर इथून बघा मी दीड इंचावर पॉईंट लावलेला आहे आणि हा दीडचा पॉईंट आपण इथं कॉर्नरला मॅच केला, म्हणजे आपण हा एवढा कॅनव्हास पुढचा कट करणार आहेत की इथं ह्या कॉलरला खाली असं थोडं व्यवस्थित असं टोक येईल बरोबर. ओके, बघा अशा पद्धतीने असं मी चेक करून घेते. तर इथं आता मला कसा थोडा गॅप जास्तीचा झालेला वाटतो. दीड इंच जे मी मोजून घेतलेलं आहे ना ते मी एकच मोजून घ्यायला हवं होतं, पण काही हरकत नाही, आपण कापडवरती वाढवून घेऊ त्याला. आता हा जो काही काठ आहे म्हणून ह्यासाठी मी काय केलं, काठावर घडी घातली बा ब्लाऊज पीसची आणि फक्त बाह्या कट करत उरलेल्या काठात आपण ही कॉलर जी आहे ती कट करून घेतोय. आता कॅनव्हास आपल्याला असं चिपकवून घ्यायचं आहे छानपैकी.
आणि जसं की मी तुम्हाला म्हटलेलं आहे की थोडं मी जे दीड इंच क्रॉस केलेलं आहे ना, ती आपल्याला फक्त एकच इंच करण्याची गरज होती, तर आपण मग तोच अर्धा इंच इथं आता खाली वाढून घेणार कापडवरती. म्हणजे कॅनव्हास आपलं कमी झालं आहे पण कापड मात्र आपण जास्तीच्या शिल्लक इथं ठेवलेलं आहे. तर अशी थोडी थोडी दुरुस्ती जी असते ना ते आपण करू शकतो मोजून मापून. जसं की मी मोबाईलमध्ये बघितलं की कॉलर कशी आहे, नेमकी परफेक्ट जसाच लुक यायला हवा हाच माझा प्रयत्न असतो. कस्टमर आपल्याला पोस्टर पॅटर्न पाठवतात आणि मग आपल्याला ते जसेचे तसे शिवून द्यायचे असतात. तर बघा मी हा बरोबर असा अर्धा इंच क्रॉस घेतलेला आहे, बघू शकता एकदम परफेक्ट अर्धा इंच क्रॉस आलेला आहे. तर सेम दोन्ही बाजूला मी करणार आहे की नेमकी कॉलर आपली व्यवस्थित असं कॉलरला हवा तो लुक मग तेव्हाच मिळणार आहे. ओके, अशा पद्धतीने इथं आता आपण बाहेरच्या बाजूला टिप टाकायला घेतलेला आहे, खाली अस्तर घेतलेला आहे. आकारावरून आपल्याला फक्त दोन बाजूला टिप टाकायचे आहे, बाहेरील बाजू आणि खालची बाजू. कट लावायच्या पॉइंटला पलटवून झाल्यावर याला पेनाच्या मदतीने याचे छान असं टोक काढ काढायचं आहे आपल्याला. दोन्ही बाजूची कॉलर मी सेम तयार करणार आहे. मी तुम्हाला एकच दाखवते, दोन्हीची पद्धत एकच असणार आहे. अगदी काठावरून दापटीप द्यायची आहे, एकदम परफेक्ट असा कापड करायचा आणि काठावरून अशी व्यवस्थित दापटीप दिली गेली का आपल्याला एक्स्ट्राचा कापड असं कट करून घ्यायचं आहे. दोन्ही कॉलर सेम पद्धतीने आपण तयार करणार. आता बघा कॉलर लावताना काय करायचं आहे, आपल्याला फ्रंट पार्ट घ्यायचा आहे आणि सीध्या कापडवरून आपल्याला सीधीच कॉलर ठेवायची आहे. बरोबर येते का तर हो. आणि मग तीच कॉलर खाली घेत आपण वरून फ्रंट पार्ट सीधच ठेवून घेतलेला आहे, कारण ही कॉलर आपल्याला वर घ्यायची आहे पलटवून. बघा अशा पद्धतीने. आता जी सरळवाली बाजू होती म्हणजे बॉर्डरची ती वर आलेली आहे बरोबर कॉलरची, आणि अस्तरवाला पार्ट आपला आतमध्ये गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही कॉलर सीध्या बाजूवर पलटून घेतली आणि तिथं दापटीप अशी टाकून घेतलेली आहे. तर सेम पद्धतीने आपण दोन्ही बाजूला करणार आणि राहिलेले जे ब्लाऊज आहे मग ते ब्लाऊज माझ्या बहिणीने संपूर्ण शिवून घेतलेलं आहे. साईड पॅटर्न वगैरे अटॅच करत बाहेर लावून फिटिंग एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तर फायनली हे जे ब्लाऊज आहे ते संपूर्ण असं कटिंग आणि स्टिचिंग एकदम छान प्रकारे केलं गेलं. तर मग आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.